नमस्कार, Jyotimhaske चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. माझी रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट्स करायला विसरू नका आणि त्याबरोबर सबस्क्राईब जर केले नसेल तर सबस्क्राईब करा. तर आज आपण बनवणार आहोत खुसखुशीत चकली. ही रेसिपी शेवटपर्यंत बघा. आणि आज आपण कोणत्याही प्रकारची तयारी न करता ही चकली केलेली आहे आणि एकदम खुसखुशीत झालेली आहे. आज मी बिना भाजणीची ही चकली केलेली, कुठलीही भाजणी किंवा अगोदर पूर्व तयारी करायची अजिबात गरज नाही आहे. यामध्ये आपल्याला 1 कप फुटाण्याची डाळ किंवा डाळवे पण असे पण म्हणतात. गॅस पेटवून घेतल्यानंतर याच्यामध्ये टाकून घ्यायची. कढईमध्ये त्याला फ्राय करून घ्यायचं थोडं थोडं. डाळीचा कलर बदलेपर्यंत आपल्याला यामध्ये 1 कप पोहा घालायचा. पोहा हा थोडा ओलसर असतो, त्यामुळे याला भाजून घ्यायचे. याचा कलर बदलेपर्यंत थोडे क्रिस्पी क्रिस्पी होईपर्यंत गॅस कमी ठेवून डाळ्या आणि पोहे आपल्याला छानपैकी परतून घ्यायचे. गॅस हा एकदम लो ठेवायचा. तरी मी 3 ते 4 मिनटं याला भाजून घेतले. त्याचे क्रिस्पी क्रिस्पी झालेले एका बाउलमध्ये काढून त्याला थंड करायला ठेवते. गॅस बंद करून प्लेटमध्ये थंड करून घ्यायचे. करून घेतल्यानंतर हे थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून बारीक पूड करून घ्यायची. ही बनलेली पूड मी चाळून घेते. असे जाड कण असतात, त्यामुळे हे पूर्ण जाळून घ्यायचं. यामध्ये 2 कप तांदळाचे पीठ घ्यायचे. एका कपाच्या साहाय्याने तुम्ही कप किंवा वाटी काही पण घेऊ शकता. यामध्ये 2 चमचे लाल तिखट, पाव चमचा हळद, यामध्ये घातले 2 चमचे तीळ, 1 चमचा ओवा आणि हिंग आणि चवीनुसार मीठ. आणि यामध्ये आपण घालणार आहोत बटर. मेल्ट केलेले वगैरे नाही, फक्त रूम टेम्परेचरच करून घ्यायचे. आणि आपल्या हाताच्या साहाय्याने पूर्ण व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर त्याला हाताला चोळून घ्यायचं. हे मिश्रण आपल्याला पूर्ण एकत्र होईल तोपर्यंत मिक्स करून घ्यायचं. हे पीठ मी व्यवस्थित मिक्स करून घेतलेले आहे, तुम्ही बघू शकता. यामध्ये आपल्याला गरम पाणीच घालायचे आहे आणि अगदी गरम पाणी हवे आपल्याला. गरम पाण्यामध्ये पीठ मिळवून घ्यायचं. पाणी गरम असल्यामुळे हात लगेच न घालता चमच्याच्या साहाय्याने अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं.
सुरुवातीला मी एकदम पाणी घातलेले नाही आहे, थोडे थोडे पाणी घालायचं, कारण आपल्याला हे पीठ जास्त पातळ नको, त्यामुळे आपल्याला थोडे थोडे पाणी घालून सर्व मिक्स करून घ्यायचं. अशा पद्धतीने पीठ आपल्याला जाडसर, खूप पातळ नको आहे, मळून घ्यायचं, घट्ट घट्ट करून घ्यायचं. चम्मचने मिक्स केल्यानंतर आपल्या हाताला सोशेल तरच आपण तो पिठाला हाताने मळून घ्यायचं. यामध्ये आपल्याला थोडे थोडे पाणी घालून हे पीठ घट्ट मळून घ्यायचे, कारण पीठ घट्ट असेल तर चकली बनवायला पण छान असते, कारण त्या चकल्याला छानपैकी काटे येतात, मस्त काटेरी चकली बनवून तयार होते. यामध्ये थंड पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही, गरम पाण्याचाच वापर करून हे पीठ आपल्याला मळून घ्यायचे. मी यामध्ये गरम पाण्याचाच वापर केलेला आहे. छान असा घट्ट गोळा मी बनवून घेते. पूर्ण मळलेला गोळा हा एका साईडला ठेवून घेते. यामधून आपण आता थोडे थोडे पीठ बाजूला घेऊन छानपैकी मळून घ्यायचा आणि परत एकदा थोडेसे मळून घ्यायचं. चकली बनवण्यासाठी जी चकती लागत असते ती मी या साच्याला लावून घेते. यामध्ये आपण पूर्ण मिळून घेतलेलं पीठ भरून घ्यायचं. याचं मी झाकण लावून घेते आणि मी एका साईडला आता इकडे तेल गरम करण्यासाठी पण ठेवलेले आहे. तर आपण इथे छानपैकी आता चकल्या करवायला सुरुवात करूया. याची मी आता चकली पाडून घेते.
तुम्ही बघा आपल्या चकलीला किती काटे आलेले. आता सर्व चकल्या मी इथे करून घेते. पीठ किती छान पडतंय आपल्या चकतीमधून, तुम्ही बघू शकता. कारण खूप पातळ असेल तर त्याची चकली बनत नाही, त्यामुळे पीठ हे घट्टच असायला हवे. आपली चकली पण छान बनते आणि कुरकुरीत बनते. त्यामुळे आणि पाण्याचा इथे थंड पाण्याचा बिलकुल वापर करायचा नाही आहे, गरम पाण्याचाच वापर करायचा. आता आपण सर्व चकल्या करून घेतलेल्या आहे. तर आपण जिथे तेल गरम करायला ठेवलेले आहे तिथे आपण या चकल्या तेलामध्ये सोडून घेऊया. तेल मीडियम गरमच असले पाहिजे. यामध्ये मी बनवलेल्या चकल्या सोडून घेते. तेल मीडियम गरम असले पाहिजे, खूप जास्त गरम नको. गॅसची हीट सुरुवातीला हाय ठेवायची, फक्त एखाद्या मिनिटासाठी. सुरुवातीला लो हीट करायचा नाही, कारण त्यामुळे आपली चकली ही कुरकुरीत होत नाही. एका मिनिटानंतर लगेच लो हीट करायची. दोन्ही साईड छान तळून घ्यायच्या. बुडबुडे कमी झाले की आपली चकली तळून झाली असे समजायचे. आणि आपल्या चकलीचा कलर पण हा बदलतो. तुम्ही बघू शकता की आपले चकली तळताना त्याची बुडबुडे कमी झालेले आहे, तिचा कलर पण बदललेला आहे आणि अशी खुसखुशीत झालेली चकली आहे आपली, कारण तळताना ती तुटली नाही, काहीच नाही.
आता मी इथे सर्व चकल्या तळून घेते. आवाज ऐकला ना चकलीचा? एकदम अशी खुसखुशीत झालेली आहे, अजिबात तेलकट झालेली नाही आपली चकली.